ज्ञान झालंय ना त्याला प्रश्न पडत नाही, आणि दुसरं ज्याला काहीच कळत नाही त्यालाही प्रश्न पडत नाही. पण ज्याला काही कळले काही कळलेलं नाही असं जो मधला आहे ना त्याला प्रश्न पडतो, आणि त्याचंच नाव मुमुक्षु आहे. तर ह्या जनकाने त्या अष्टावक्रांना विचारलं की मला तुम्ही सांगा की ज्ञान, मुक्ती आणि वैराग्य मला कसं मिळेल, एवढं कृपा करून समजून सांगा. मग आता अष्टावक्र उवाच मुक्तिमिच्छसि चेतात विषयान् विषवत्यज क्षमा आर्जव दया तोष सत्यम पीयूषवद्भज. तो अष्टावक्र मानतो की हे प्रिय, जर तुला मुक्तीची इच्छा असेल तर विषयांना विष समजून त्याचा त्याग कर आणि क्षमा, आर्जव, दया, संतोष, सत्य यांना अमृत समजून त्याचे सेवन कर. बघा बरं का उपाय. मी तुम्हाला सांगतो ना की ह्या अष्टावक्र गीतेमध्ये खिचडीच नाही काही, डायरेक्ट उपदेशाला सुरुवात झाली बघा. भगवद्गीतेत तसं नाही. भगवद्गीतेमध्ये तुम्हाला कथा सांगितली गेली, काय झालं काय नाही, लढाई, अमक तमक, सगळं अर्जुनाचे प्रश्न, हे सगळे असं. इथं तो प्रकारच नाही. इथं गुरु बसले आणि शिष्य आला, त्यांनी शंका विचारली, लगेच सांगायला सुरुवात झाली. मग डायरेक्ट ज्ञानालाच हात घातला यांनी आणि दुसरा विचारच नाही केला. आणि हे महत्वाचं आहे. तर अष्टावक्र महाराज सांगतात, ते म्हणतात की राजा, तुला जर मुक्तीची खरोखर इच्छा असेल ना तर विषयांना विष समजून त्याचा त्याग कर. म्हणजे पहिल्यांदा त्याला वैराग्य सांगितलेलं. विरक्ती वाचून काही या ज्ञानाशी तगणेच नाही. वैराग्य जे आहे ना, म्हणजे सांगायचं वैराग्य म्हणजे ज्ञानाचं कुंपण आहे. कुंपण नसलं का त्याच्यात चोर घुसणार, जनावर घुसणार, ते शेताची नासडी करून टाकणार. तसं ज्ञानाला कुंपण वैराग्याचं असावं लागतं. आणि वैराग्य जे वैराग्याचे भाग्य संत संघ हाची लाभ. वैराग्य सोपं नाही. नव्हे वैराग्य सोपं आहे म्हणजे भोगताना वाटे खरे. तुकाराम महाराज म्हणले मला वैराग्य इतकं सोपं वाटत नाही. तुम्ही कुणी जर म्हणत असले मला वैराग्य झालं तर ते मला खरं वाटत नाही. म्हणजे दगदगीत अग्नी ज्वाळ जायसा, विवेकासह वैराग्याचे बळ दगदगीत अग्नी ज्वाळ जायसा. अष्टावक्र महाराज म्हणतात की जर वैराग्य तुला पहिल्यांदा आलं पाहिजे राजा, विषय जे आहेत ना ते विषय विषाप्रमाणे वाटले पाहिजे. हा माऊलीने दृष्टांत दिलेला आहे. माणसं जेवायला बसलेत असे आणि हळूच एकाने कानामध्ये येऊन सांगितलं, तुमच्या ताटामध्ये बासुंदीची वाटी आहे ना त्याच्यामध्ये विष आहे, त्याला खावं का ते? विषय रांधली रससोय जै जेवणारा ठाऊ होय, तै तो ताटच सांडोनी जाय जैसा.
जसं त्याला कळालं की या बासुंदीमध्ये विष आहे, हे कळाल्याबरोबर तो निघून जाईल, तो ते खाणार पण नाही. म्हणजे त्यांनी त्या बासुंदीचा त्याग कधी केला? ज्या वेळेला त्याला त्याच्यातला दोष कळाला. जन्म जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम, ज्या वेळेला त्याला कळालं की याच्यामध्ये विष आहे, दोष कळाला का त्याग होत असतो, दोष कळाला का त्याग होत असतो, तसं त्याग होत नाही. म्हणून जनकाला अष्टावक्र महाराज सांगतात की बाबा पहिली गोष्ट आहे ते म्हणजे तुला वैराग्य व्हायला पाहिजे. तू पहिल्यांदा या संसारावर विटला पाहिजे. विटले हे चित्त प्रपंचापासून वमनते मनी वैसलेसे. विष समजलं पाहिजे, विषासारखं वाटलं पाहिजे. वमिली अन्ना जेवी रास आपला जेवी व जे एखादं वोकारीचं अन्न आहे ना, मग त्याला काय त्या ठिकाणी ती रसना म्हणते काय ते खावं म्हणून नाही, त्याला जसा वीट येतो, वोकारी येते, धडधडीत लोहरसी उडी न घालवे जैसी न करवे उशी आजगराची. कोणी म्हणून का त्या धडधडीत लोहरसामध्ये उडी मारावी आणि पोहावं जरा, नाही म्हणणार. आजगराचे किती मऊ असलं काय कोणी उशी करत असतं का? तसे विषय वैराग्य म्हणजे ज्याला विषय विषासारखे वाटले पाहिजे. विटले चित्त प्रपंचापासून, ते विटलं पाहिजे. मग तुला जर वैराग्य झालं का मग समजायचं की आता तुझी ही पहिली पायरी, पहिली पायरी. संसार दुःखे दुखावला, त्रिविध तापे तापला, तो जे काय अधिकारी झाला परमार्थाशी. संसार दुःखाने दुखावला तर पाहिजे ना, पण हा जर दुखावलाच नाही तुझा अधिकारी कसा होईल, होणार. म्हणून सांगितलं की विषयांना विष समज, त्यांचा त्याग होतो. त्यागेन एके अमृतत्वात, त्यागाशिवाय कोणालाच अमृताची प्राप्ती होत नाही. कोण नसेल तो गृहस्थ असो, संन्यासी असो, ब्रह्मचारी असो, कोणी असो, त्याला त्यागच करावा लागतो. त्याग केला का म्हणजे मग अमृत स्वरूपाची प्राप्ती होती, म्हणजे आत्म्याची प्राप्ती. तिथं अमृत म्हणण्याचा उद्देश काय, ते देवाला अमृत पिले ते नाही, मग अमृत म्हणजे आत्मा, ज्याला मृत्यू नाही ते अमृत. मग आत्म्यालाच मृत्यू नाही, हे कशाने प्राप्त होतं? हे त्यागाने प्राप्त होतं. आणि आतापर्यंत साधूची पूजा केली की त्यागाची पूजा केली, त्यागाची पूजा केली, त्यांनी त्याग केला म्हणून ते त्यागाची पूजा आहे. मग म्हणतात विषयाला विष समजून त्याचा त्याग कर आणि क्षमा, आर्जव, दया, संतोष व सत्य यांना अमृत समजून त्यांचे सेवन कर. बघा हे मोठं अवघड आहे. क्षमा, त्यांनी सांगितलं तुला क्षमा करता आली पाहिजे. हा, समोरचा जर चुकला तुला राग नाही आला पाहिजे. आपल्याला तर पटकन येतो राग.
ते नाही चालत, तिथं राग नाही चालत. तुला क्षमा करता आली पाहिजे. क्षमा वीरस्य भूषणम किंवा क्षमा शूरस्य भूषणम. क्षमा हे शूर माणसाचं लक्षण आहे, शूर माणसाचं भूषण आहे क्षमा. तुला क्षमा करता आली पाहिजे. आणि क्षमा करायची म्हटलं की अंतःकरणामध्ये संयम लागतो, शांतता लागते, दुसऱ्याचे अपराध पोटात घेता आले पाहिजे. अनंत माझे अपराध कोटी, नाही मनी घालून सर्व पोटी, प्रबोध करता श्रम फार झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाना. नाही का? म्हणजे अपराधाची क्षमा करता आली पाहिजे. आणि हे साधूचं लक्षण आहे. क्षमा करणे साधूचं लक्षण आहे. पृथ्वीचं दुसरं नाव क्षमा आहे. पृथ्वीला क्षमा म्हणतात का? पृथ्वीचं लक्षण असं केलंय की तिला कोणी खांदलं, नांगर धरला, तिला कोणी जाळलं पोळलं तर काही म्हणत नाही. उलट ती फळं चांगली देती, खायला देती, पिकं चांगली येते.
खायला देते, खायला देते.
पण ती असं म्हणते का नाही, यांनी माझं पोट फाडलं, मला काही देणार नाही. म्हणून तर तिचं नाव क्षमा ठेवलं. आपण कितीतरी अपराध करतो, त्या अपराधाची ती क्षमा करते. म्हणून सांगितले की साधूला क्षमा करता आली पाहिजे. त्याच्यानंतर सांगतात आर्जव. अरे बाबा, रुजुता असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे. माझ्या ठिकाणी नम्रताच नसते, हा फार अवघड. वागता आलं पाहिजे. अहो नम्रता, नम्रता भूताचे बोलिले अनंता, नाही का? जे जे भेटे भूत ते ते माझे भगवंत, हा भक्तियोग निश्चित झाला माझा. अरे प्रत्येकाच्या पायात पडावं वाटतं. नम्रतेला सगळं प्राप्त होत असतं, अहंकाराला नाही प्राप्त होत. ज्ञान जर प्राप्त करून घ्यायचं असेल ना तर अंगी नम्रताच लागते. ज्याच्याकडे ते ज्ञान आहे ना त्याच्या पायाला बसावं लागतं, तसं मिळत नाही. ते म्हणतात आर्जव असावं लागतं, दया असावं लागते. दया पण दया तिचे नाव भूतांचे पालन आणि दंडन कंटकाचे.